C Marathi चर्चाही होणारच.
ज्या मायबाप जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचे गाजर दाखवून सध्याचं सरकार सत्तेवर आलं, त्यांनी आता वाताहत झालेल्या पूरग्रस्तांची तरी तात्काळ कर्जमाफी करून दिलासा द्यावा आणि नैतिकतेची चाड असल्याचं दर्शन घडवावं, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना सरकार आणि प्रशासन यांच्या छताडावर बसल्याशिवाय राहणार नाही, असा खणखणीत इशारा स्वाभिमानी शेतकरीचे प्रवक्ते विक्रम पाटील यांनी आज सी मराठीशी बोलताना दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याचं आश्वासन निवडणुकीत ऊर बडवून दिलं आणि सत्ता मिळवली. मात्र आज महाराष्ट्रातील सुमारे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र महापुरानं उद्ध्वस्त झालंय. सुमारे पस्तीस लाख शेजारी कुटुंब रस्त्यावर असताना, त्यांचं जगणं अंधकारमय झालं असताना बँका, पतसंस्था, स्मॉल फायनान्स, बचत गट यांच्यासह खाजगी सावकारांचा तगादा लागलाय. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यावर ही वेळ आलेली असताना केवळ सहानुभूतीचं कोरडे शब्द, आश्वासन आणि लूट तुटपुंजी मदत देऊन सरकारनं अंग काढून घेऊन चालणार नाही, याचं गांभीर्य घ्यावं. एक वेळ भौतिक आणि भौगोलिक विकास थांबला तरी चालेल, पण शासनानं जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे आणि तात्काळ कर्जमाफीची घोषणा करून पूरग्रस्त शेतकऱ्यांना उभं केलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत भूमिहीन शेतमजुरांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यांनाही दिलासा दिला पाहिजे, असे विक्रम पाटील यावेळी म्हणाले. महाराष्ट्रातील सुमारे तीस जिल्हे महापुराने बाधित झाले. याचं गांभीर्य सरकारनं घेऊन त्यांना मदत, पुनर्वसन आणि कर्जमाफी या तीन बाबतीत पुढाकार घ्यायला हवा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना याच उद्ध्वस्त शेतकऱ्यांना घेऊन सरकारच्या छताडावर बसल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा विक्रम पाटील यांनी दिला. स्वाभिमानीचे आजवरचे आंदोलन, त्याला असणारा जनाधार, शासनाबद्दल जनतेत असणारी अनास्था आणि एकूणच ही गंभीर परिस्थिती या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हा एल्गार पुकारला तर सरकारला पळताभुई थोडं होईल, असा गर्भित इशारा शेतकरी संघटनेचे अभ्यासू नेते विक्रम पाटील यांनी देत सरकारच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर लक्ष वेधलंय. सी मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.
विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसानं हाहाकार माजवला. जवळपास वीस लाख हेक्टरहून अधिकची जमीन पाण्याखाली गेली. पीक सगळं होतं नव्हतं ते डोळ्यासमोरून बाजूला फेकलं गेलं. अपरिमित नुकसान झालं, घरं गायब झाली, पशुधन वाहून गेलं, अनेक माणसं गेली. आणि हे सगळं होत असताना शासन आम्ही सगळे उघड्या डोळ्यानं बघतोय, तिथं मदतीला जाण्याची भूमिका घेत असताना शासन आजही इतकं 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 डोळे झाकून झोपलंय की तिथल्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला मात देण्याची पालक म्हणून जबाबदारी शासनाची असताना देखील आज सरकारी बँकांच्या नोटिसा तिथल्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना येऊन पोचतायत, सहकारी बँकांची नोटिसेस पोचतायत, सहकारी पतसंस्थांच्या नोटिसा पोचतायत, खाजगी सावकारी त्यांच्या डोक्यावर बसलेली आहे, मायक्रो फायनान्स, स्मॉल फायनान्स ही सगळी आर्थिक डोलारं सांभाळण्याचं कसब हा शेतकरी मायबाप कसा करणार आहे हे कोडं आहे. अशा अवस्थेमध्ये त्याला धीर द्यायच्या ऐवजी ते जे चाललंय ते बघत बसण्याची भूमिका शासन जर घेत असेल तर त्या फायनान्स कंपनीच्या, सरकारी बँक अधिकाऱ्यांच्या उरावर बसायचं का सरकारच्या उरावर बसायचं याचा निर्णय घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना निश्चितपणानं याच्या विरोधात तीव्र आंदोलन चालू करेल.
जर या लोकांना आर्थिक दिलासा जर दिला नाही तर या लोकांचं आत्महत्येचं प्रमाण किती वाढणार आहे याचा विचार शासनाला जर करायची इच्छा नसेल तर त्यांनी दहा मिनिटं विमनस्क व्हावं, स्वतःशी स्वतःशी विचार करावा आणि मग यानंतर निर्णय घ्यावा. माझा गोरगरीब मायबाप शेतकरी जर तुमचा अन्नदाता असेल, तुम्हाला पोशिंदा म्हणून आजपर्यंत जगवला असेल, याची जरा जरी नैतिक चाड असेल तर तुम्ही इकडं दुर्लक्ष लक्ष द्या, दुर्लक्ष अजिबात करू नका. माझी विनंती आहे शासनाला कळकळीची की या आमच्या भूमिपुत्राला न्याय द्या आणि लवकरात लवकर त्याला मदत पोचवा, अन्यथा हा शेतकरी धीर धरणार नाही. त्यानं अगोदरच धीर सोडलेला.